परीक्षकगण व येथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणी, जब तक जीते हैं खुश रहने की कोशिश करते हैं, मोबाइल गेम के जहां में खुद को खो देते हैं. दोस्तों से दूर पर गेम के साथ जिंदगी का असली मजा क्या है खुद से ही खो देते हैं. आज ज्या युवा पिढीने शूरांचा आणि वीरांचा ऐतिहासिक वारसा सांगितला पाहिजे, आज तीच युवा पिढी झिंग झिंग झिंगाट म्हणत सैराट होत आहे. मैदानावरील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, कुटुंबातील संस्कारापेक्षा आणि व्यक्तिमत्वातील जडणघडणीपेक्षा सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत ऑनलाईन सुरू असणाऱ्या या मोबाईल गेममध्ये स्वतःचा जीव गमावून बसताय. त्यावेळी व्यासपीठाला विषय मिळतोय ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. नमस्कार, मी आज या ऑनलाईन व्यासपीठावरती विषय मांडते ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. मित्रांनो, आजची तरुणाई ऑनलाईन मोबाईल गेममध्ये एवढी गुरफटलेली आहे की तुम्ही तिला साधा प्रश्न जरी विचारला की रयतेचा विश्वासू राजा कोण होता, तर ती त्यावर उत्तर तर माहीत राहत नाही, पण वर तोंड करून म्हणते की मी होतो. आणि त्याच वेळी जर तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारला असता की ऑनलाईन गेमची नावे सांग, तर ते पटकन सांगतात blue whale, PUBG, free fire. बघा मग आजच्या युवा पिढीला रयतेचा विश्वासू राजा माहीत नाही, पण हे ऑनलाईन सुरू असणारे मोबाईल गेम माहीत आहे. तेव्हा मला असं म्हणावंसं वाटतं, शूरांचा आणि वीरांचा ऐतिहासिक वारसा दडपला फक्त या 4 इंचच्या मोबाईलमध्ये. तरुणाईने केली आत्महत्या ही बातमी छापली फक्त 4 इंचच्या फोटोमध्ये, कारण गेली होती ती वाया या 4 इंचच्या मोबाईल मधल्या गेममध्ये. अहो, आज ज्या पिढीने अगदी अभिमानाने म्हणायला पाहिजे की मी अशा भारत देशाचा नागरिक आहे ज्यात प्रत्येक धर्माचा माणूस राहतो, पण असं म्हणायला त्यांच्याकडे वेळ नाही. कारण आज ज्यांना स्वतःचं पूर्ण नाव लिहिलं जात नाही तेही सुद्धा दिवसभर एक गेम खेळतात. आणि एवढंच नाही काय तर रात्री झोपेत सुद्धा बाल मारतात, काही इकडून मार तिकडून मार, पळ पळ नाही तर पकडला जाशील असं म्हणत म्हणत ते पलंगावरून खालीही पडतात, तरी त्या त्या गेम मधून बाहेर येत नाही. मग सकाळी उठल्यावर विचार करत असतात, मी तर पलंगावर झोपलो होतो, आता इथे कसं आलो. आज तुम्ही जिथे जाशाल तिथे तुम्हाला असे 2-3 नमुने नक्कीच पाहायला मिळेल. कारण आज ज्यावेळी त्यांनी मैदानावरील खेळ खेळला पाहिजे, ग्रंथालयातील पुस्तके वाचली पाहिजे, ज्यावेळी आई वडिलांनी त्यांना कुटुंबातील संस्कार दिले पाहिजे, त्यावेळी आई वडील त्यांच्या हातात मोबाईल देत आहेत. म्हणजे आई वडील स्वतःच स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुल्हाडी मारतायत. एवढ्या लहान वयात मोबाईल मिळाल्यामुळे ते त्याचा दुरुपयोग करतातच, ते त्यावर सुरू असणाऱ्या ऑनलाईन गेम्स खेळतात, Blue Whale, PUBG, Free Fire यासारखे ऑनलाईन गेम्स खेळतात. हे गेम जास्त वेळ खेळल्यामुळे त्यांच्या ब्रेनवरही इफेक्ट्स होतात, तर काही वेळेस ते सायकोही होऊ शकतात. जसं की ते त्या गेममध्ये बघतात, खेळतात, तसंच ते रिअल लाईफमध्ये सुद्धा करतात. मग त्यांनी त्या गेममध्ये जर एखाद्या व्यक्तीला मारलं असेल तर ते त्या रिअल लाईफमध्ये सुद्धा कोणाला तरी मारण्याचा प्रयत्न करतात. मग अगदी त्यांच्यासमोर आई असो, वडील असो किंवा त्यांची बहीण असो, ते त्यांना पण तसंच मारतात. कारण ते त्या मोबाईल गेममध्ये एवढे अट्रॅक्ट झालेले असतात की त्यांना याचं भान राहत नाही की या गेममुळे आपल्या घराचं थिएटर आणि आपल्या आयुष्याचा सिनेमा झाला आहे. या गेममुळे आपला खूप वेळ वाया जात आहे, हेल्थ इश्यूज होत आहे, ॲडिक्शन्स होत आहे, सोशल इंटर रिॲक्शन्स होत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं बालपण या गेममध्ये वाया जात आहे. आपण आपल्या मित्रांपासून दूर जात आहोत. जो वेळ आपण आपल्या परिवारासोबत घालवायला पाहिजे तो वेळ आपण या गेममध्ये घालवत आहे. जास्त वेळ स्क्रीनचा वापर केल्यामुळे आपले डोळेही जाऊ शकतात, तर काही वेळेस आपल्या स्वतःवर आपल्या स्वतःचा कमांड राहत नाही. मग जसं तुम्हाला त्या गेममध्ये सांगलं जातं तसं तुम्ही ते करता. मग त्या गेममध्ये तुमच्याकडून चोरी केली जाते, हत्या केली जाते, तुमचे पैसे अडपले जातात, काही वेळेस तर तुम्हाला आत्महत्या सुद्धा करायला लावतात. आणि जेव्हा कोणी तुम्हाला याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयास करतो तेव्हा एक तर त्या व्यक्तीला त्याचा जीव गमवावा लागतो किंवा तुम्हाला तुमचा जीव गमवावा लागतो. आणि ज्यावेळी तुम्हाला हे सगळं समजतं ना, त्यावेळी तुम्ही आत्महत्या करतात किंवा असं म्हणतात की माझा जगून काही फायदा नाही, माझ्यावर या गेममध्ये खूप कर्ज झालेलं आहे, मी सर्वांना नेहमी दुःखच देत आलेलो आहे, माझी ही सवय ही सुटू शकत नाही. पण असं नाही हो, सुटू शकते. ते म्हणत नाही का, where there is will there is a way. म्हणजे जिथे इच्छा असते ना तिथे मार्ग नक्कीच मिळतो. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, या गेममध्ये स्वतःचा जीव गमावून बसू नका, कारण लाईफ हा गेम पुन्हा पुन्हा खेळायला मिळणार नाही. धन्यवाद.